टक्के घ्यायचे, पैसे खायचे. रस्ता बनवला की तो 6 महिन्यात खराब झाला पाहिजे. 6 महिन्यात का खराब झाला पाहिजे? कारण नवीन कॉन्ट्रॅक्ट निघतं, नवीन कॉन्ट्रॅक्ट निघालं, नवीन टक्के येतात, नवीन पैसे येतात. त्याच्यामुळे हे तुमचे रस्ते तुम्हाला कधीच चांगले मिळणार नाहीत, तुमचे फुटपाथ तुम्हाला कधीच चांगले मिळणार नाहीत. अहो, आमच्याकडे ज्या मुताऱ्या त्या आता विचारून जाऊच नाही. आपण विचारतो ना, अरे इथे बाथरूम कुठे आहे का? गरजच नाही. आमच्याकडे विचारलं बाथरूम कुठे आहे, वास घेत जा, मिळेल. काही स्वच्छता नाही, काही नाही, काही नाही. मला उत्तम चांगलं आयुष्य मिळालं पाहिजे, तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना नवीन चांगलं नवीन जीवन मिळालं पाहिजे, घरात राहताना बरं वाटलं पाहिजे, घरात पाऊल बाहेर ठेवताना बरं वाटलं पाहिजे की अरे मी चांगल्या शहरामध्ये राहतोय. हे काय अचानक चमत्कार नाही घडणार आहे. उद्या जरी समजा तुम्ही माझ्या हातामध्ये हे राज्य दिलं तरी काय पहिल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रात, पण तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की ज्या प्रकारचं काम माझ्या हातात सत्ता दिल्यानंतर जे होईल त्याच्यावरती तुम्हाला नक्की वाटेल की अजून पुढची 5 वर्ष याच माणसाच्या हातामध्ये सत्ता दिली पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा, अहो मला सांगा, अहो, महाराष्ट्राचा विकास आराखडा ब्लू प्रिंट 2006 ला ज्यावेळेला मी पक्ष स्थापन केला त्यावेळेला मी विचारलं होतं, सांगितलं होतं, मी महाराष्ट्राला सांगितलं होतं की या महाराष्ट्राची ब्लू प्रिंट, महाराष्ट्राचा विकास आराखडा आम्ही तयार करीन. 1947 पासून स्वातंत्र्य मिळाल्यापासून 2024 पर्यंत आजपर्यंत या देशातल्या एकाही राजकीय पक्षाने हे राज्य कसं असावं, कसं चालवावं, काय प्रश्न आहेत, ते कसे सोडवावेत, कोणीही विकास आराखडा मांडला नाही. प्रत्येक वेळेला तुम्हाला जाहीरनामे दिलेत की आम्ही हे करू, केलेलं नाहीच. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पहिला राजकीय पक्ष आहे या देशामधला ज्याने एका राज्याचा विकास आराखडा मांडला. माझा या शहरांकडे आणि सगळ्या गोष्टींकडे बघण्याचा काय दृष्टिकोन आहे ना, पण आता सांगतो, इथून ज्याला तुम्ही घरी जाल ना, माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे, युट्यूब वरती जा, वरती राज ठाकरे टाका, राज ठाकरे एस्थेटिक तेवढं फक्त टाका, त्याच्यामध्ये एक 16 मिनिटाची एक डॉक्युमेंटरी येईल जी 2014ला केली आहे मी. त्यावेळेला तुम्ही ऐकाल, बघाल, त्यावेळेला.
मी ज्याला राज्याचा विचार करतो, मला खुर्चीचा सोस नाही हो. माझ्या गळ्यामध्ये मग मुख्यमंत्री पदाची माळ घालावी याच्यासाठीचा करत असलेला विचार नाही येतो. मी महाराष्ट्रामध्ये जन्माला आलोय, मी शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलोय. जे शिवछत्रपतींनी जो विचार दिला तो मराठेशाहीने जो रुजवला या देशामध्ये, संपूर्ण हिंद प्रांतामध्ये, ते गतवैभव जे आहे ना, ते जे वैभव परत मला महाराष्ट्रामध्ये आणायचंय. आम्ही हरवून बसलेलो आहोत सगळ्या गोष्टी. ज्यावेळेला मी ब्ल्यूप्रिंट मी ज्यावेळेला बोललो 2006 ते 2024 सगळ्या ठिकाणी मी जिकडे जिकडे जात असे पत्रकार मला विचारायचे, ब्लूप्रिंटचं काय झालं, अजून ती ब्लूप्रिंट आली, ब्लूप्रिंट कुठे गेली, ब्लूप्रिंटचं काय म्हणजे काय दिसत नाही अजून तुमचं काय कुठपर्यंत झालं. एका पत्रकार परिषदेमध्ये तर मला एका पत्रकाराने विचारलं, हा ते तुमची ब्लू फिल्म नाही आली. म्हटलं साल्या तीच काढायला पाहिजे होती, निदान बघितली तरी असतीस. 2014ला ज्या वेळेला आपण ती ब्लू प्रिंट आणली, तो विकास आराखडा महाराष्ट्राचा आणला, त्या क्षणापासून आजपर्यंत एकाही पत्रकाराने मला विचारलं नाही त्या विकास आराखड्यामध्ये काय, किंवा तो विकास आराखडा मी वाचला, मला त्याबद्दल तुमच्याशी बोलायचंय. कारण पत्रकारांना त्याच्यामध्ये इंटरेस्टच नव्हता, त्याच्याशी देणं घेणंच नव्हतं. त्यांना तर मुळात महाराष्ट्राशी काही देणं घेणंच नसतं. जे माझे आता पत्रकार जे येत आहेत माझे इंटरव्ह्यू करायला, शिंदे असं बोललेत, मग फडणवीस तसं बोललेत, मग उद्धव ठाकरेंनी असं केलं, मग sharad पवारांनी असं केलं. अरे महाराष्ट्राचं बोल, महाराष्ट्रातल्या तरुणांबद्दल विचार, त्यांच्या नोकऱ्यांबद्दल प्रश्न विचार, महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याबद्दल प्रश्न विचार. कोणालाही हे प्रश्न विचारत नाहीत ही माणसं. त्यांचा फक्त एकच उद्योग असतो, सांगायचं काय, महाराष्ट्राचं विजन. आणि गेल्यावर काय विचारतायत, हे तुम्हाला असं बोलले, ते त्यांना तसं बोलले, ह्याच्यातनं हे असं करतायत, ते तसं करतायत. कोणाला काय विजनशी काही पडलेलीच नाहीये, कोणाला काय महाराष्ट्र घेणं घेणंच नाहीये. माझी महाराष्ट्रातल्या जनतेला माझं सांगणं आहे, तरुण बांधवांना, माझ्या तरुण भगिनींना मला सांगणं आहे, तुम्ही महाराष्ट्रावरती लक्ष दिलं पाहिजे. हा राज ठाकरे काय बोलतोय हे तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकलं पाहिजे. मला तुमची सगळ्यांची साथ हवी आहे. हा आपल्या अहो महाराष्ट्र आहे, दुसरं कुठचं लेचपेचं राज्य नाही आहे हे.
अहो, महाराष्ट्राला भूगोल पण आहे आणि महाराष्ट्राला इतिहास पण आहे. महाराष्ट्राकडे सगळं आहे, महाराष्ट्राकडे विद्वत्ता आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी असलेला या देशातलं हे एकमेव राज्य आहे. हे राज्य या राज्यकर्त्यांच्या खाली जाऊन आपण सडवतोय. संधी वारंवार येत नाही. आणि गेल्या 5 वर्षामध्ये केलेला जो सत्यानाश जो आहे ना, कोणी उठतंय कोणाही बरोबर जातंय आणि कोणी काही करतंय, कोणी कुठच्याही पक्षात जातंय. काल माझे एक मित्र फार छान बोलले की ऑस्ट्रेलिया वेस्ट इंडिज मॅच बघायला गेलो आपण आणि आपण बसलोय आणि अचानक पिवळा ड्रेस घालून ऑस्ट्रेलियाच्या बाजूने विराट कोहली खेळायला आला, कसं वाटेल? किंवा भारत वर्सेस आपण समजा काहीतरी इंग्लंड मॅच चालू आहे, आपण बघायला गेलो आणि भारताकडनं अचानक आपल्याकडे बॉलिंगला ब्रेटली आला, कसं वाटेल? या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या राजकीय पक्षांची IPL करून ठेवली आहे. कोण कुठच्या पक्षातनं काय खेळतंय काहीच कळत नाही. आपल्याला हे जे सगळं झालेलं आहे ना घाण चिखल, यात मार्ग काढायचा आहे, हे सगळं वटणीवरती आणायचंय. माझी प्रामाणिक इच्छा आहे हे सगळं करायची, मला फक्त तुमची साथ हवी आहे. मी आज इथे हडपसरला आलोय. हडपसर मधल्या माझ्या सर्व माझ्या माता भगिनींना, बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, संधी वारंवार येत नसते. आज 2024 ची निवडणूक आहे. 20 तारखेला जो काही तमाशा या सगळ्या राजकीय पक्षाने घालून ठेवलेला आहे, जर त्यांच्या मार्गाने गेलात, त्यांच्या मागे जर गेलात आणि ही जर माणसं निवडून आली तर ह्यांचा नक्की असा समज होईल की आम्ही जे तुमच्या मतांचा अपमान करतो आहोत, कुठूनही उठतोय आणि कोणाही बरोबर जातो आणि काही करतोय, हे जे समज जो झालेला आहे त्यांना वाटेल आपण जे करतोय ते बरोबर करतोय, आपण जे केलंय ते बरोबर केलंय. उन्हातान्हामध्ये उभं राहायचं, यांच्यासाठी मतदान करायचं आणि मतदान केल्यानंतर कोणी उठतंय आणि कुठच्याही दुसऱ्या राजकीय पक्षावर जातोय, अहो तो राजकीय पक्ष नको होता म्हणून गधड्या तुला मतदान केलं तर तूच उठून त्यांच्याबरोबर गेलास.
ह्याच्यामध्ये तुमचं मत कुठे गेलं? मला असं वाटतं हा जो सगळा राजकीय खेळ सुरू आहे ना, हा तुम्हीच थांबवला पाहिजे. महाराष्ट्रात सत्यानाश तर सगळ्या बाजूनी झालाच आहे. राज ठाकरेच्या हातामध्ये जर समजा तुम्ही अजून समजा ही सत्ता दिली, अजून काय वाकडं होऊ शकतं तुमचं? इतका सत्यानाश झालेला आहे. मी करून करून तुमचं काय वाकडं करू शकतो मला जरा सांगा. पण मी जो विचार करतोय, मी जे स्वप्न पाहतोय महाराष्ट्राचं, त्यातनं जर समजा चांगलं झालं तर ते कोणाचं होणार आहे? तुमचं होणार आहे का माझं होणार आहे? म्हणून मी आज तुमच्या समोर जो आलोय, त्या राज ठाकरेला आणि त्याच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या सर्व उमेदवारांना एकदा तर संधी देऊन बघा. एकदा. हा फक्त कोथरूड आपल्या तुमच्या हडपसर पुरता माझा विषय नाहीये. कुठे गेला आमचा साईनाथ? माझा साईनाथ तर आहेच, पण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिथे जिथे उमेदवार उभे असतील, मला सगळ्या मतदारसंघामध्ये जाणं शक्यच नाही. मला पोहोचू पण शकत नाही हो, जाऊच शकत नाही. 14-15 दिवसाची वेळ मिळाली त्या प्रचाराला, इथपर्यंत जायचं कसं? आणि म्हणून मला आपल्याला सर्वांना सांगायचं की येत्या 20 तारखेला जिथे जिथे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार उभे असतील तिथे तिथे तुमचे कोणी मित्र परिवारातले लोक, तुमचे नातेवाईक, सगळे जिकडे जिकडे कोणी असतील त्यांना फोन करा आणि येत्या 20 तारखेला रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून माझ्या महाराष्ट्रभर सगळ्या ठिकाणी उभे केलेल्या माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मताने विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी मी हडपसर विभागाचे शाखाध्यक्ष यांना विनंती करतो की साहेबांचा सत्कार करेल.